अठ्ठावीस तारखेला मी विधान परिषदेच्या आमदाराची शपथ घेतली आणि काल महाराष्ट्रामध्ये या संदर्भामध्ये मी कार्यक्रमाच्या निमित्तानं बाहेर पडलो. म्हणून आज राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या या चोंडी गावी येऊन त्यांच्या या प्रतिमेला अभिवादन करावं आणि त्यांच्या प्रतिमेचं अभिवादन करून त्यांचा आशीर्वाद घेऊन पुढे राज्यामध्ये काम करावं या भूमिकेतून आज मी चोंडू या चोंडी या ठिकाणी आलेलो आहे. वर्षानुवर्ष समाजामध्ये काम करत असताना राज्यकारभाराचा आदर्श ज्या राजमातांनी या समाजाला दिला, पुढच्या काळामध्ये सुद्धा त्यांच्याच विचारानं पुढे जाऊन काम करावं या भूमिकेतनं आजपासनं मी माझ्या कामाला सुरुवात केलेली आहे आणि त्या निमित्तानं श्री गणेशा या चोंडीच्या क्षेत्रातनं मी केलेली आहे. मी या निमित्त एवढं सांगू इच्छितो, भारतीय जनता पक्षानं माझ्यासारख्या एका सामान्य कार्यकर्त्याचा सन्मान करून राज्यामध्ये विधान परिषदेची जबाबदारी माझ्यावरती दिलेली आहे. त्या निमित्तानं समाजामध्ये चांगलं काम करण्यासाठी आज मी दौरा या ठिकाणी सुरू केलेला आहे.